बातमी आहे बच्चू कडू यांच्या वक्तव्या संदर्भात राज्याची परिस्थिती निराशाजनक आहे बच्चू कडू यांनी महायुतीला घरचा दिलाय राज्याची परिस्थिती असं म्हणत बच्चू कडू यांनी महायुतीला घरचा आहेर दिलाय कष्टकऱ्यांसाठी योजनांचा अभाव पडत असल्याचंही बच्चू कडू यांनी म्हटलंयकडे निराशा आहे पूर्ण कष्ट करणाऱ्यांसाठी कुठल्याही योजना आखल्या जात नाही आणि दुसऱ्या इकडे मताच्या अशा प्रकारच्या घोषणा करत लोकांना दूर साडेतीन लाख शेतकरी आत्महत्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या मग लखपती भगिनी किंवा लखपती महिला म्हणून आपण एका इकडे घोषणा करत आहे दुसरीकडे आत्महत्याग्रस्त शेतकरीची संख्या वाढत जात आहे तर मला असं वाटतं तिथं लाखोची लोक दुसराहीकडे लाखप देण्याची व्यवस्था करण्याचा जो एक केवलवाणी प्रयत्न करत आहे तो चुकीचा मला असं वाटतं या देशामध्ये मजूर आणि शेतकरी हा सुखी झाला तर लाखो भगिनी बहिणी आणि सगळ्या समाजाच्या धर्माच्या सुखी झाल्याशिवाय राहणार नाही त्या करोडपती होण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे आपण लखपतीचं गाणं घेऊ नको गुट्टा किती ते पहिले पहा